नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चाळीसगावला राहणाऱ्या वृद्ध व्यक्तीला आपल्या मुलीला भेटण्यासाठी जात असताना कल्याण ते इगतपुरी रेल्वे प्रवासात गोमांस नेत असल्याच्या संशयावरून मारहाण करण्यात आली आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ट्रेनमधून जाणाऱ्या तरुणांच्या टोळक्याने या वृद्धाला शिवीगाळ करत मारहाण केल्याचे पाहून सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. दरम्यान मारहाण करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी धुळ्यातून ताब्यात घेतलाय. महाराष्ट्रात गोमांस भक्षण करणाऱ्याला कायद्याने बंदी आहे. ही व्यक्ती सोबतच्या पिशवीतून बरण्यांमध्ये भरून मांस नेत होती. ते ट्रेनमधील प्रवासात अन्य प्रवाशांच्या लक्षात आले. यावरून काहीने त्या वृद्ध व्यक्तीला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली, तसेच मारहाणही केली आहे. यावरून एखाद्या व्यक्तीबाबत संशय आल्यानंतर या प्रवाशांनी पोलिसांना संपर्क करणे गरजेचे होते. कायदा हातात घेऊन मारहाण करण्यापेक्षा त्या व्यक्तीकडे गोमांस आहे की अन्य कुठले मांस आहे हे तपासणे गरजेचे होते. परंतु प्रवाशांनी संशयावरून या व्यक्तीला मारहाण केल्याने आता पोलिसांनी या प्रकरणी गुन्हे दाखल करून आरोपींना पकडले आहे. जीव दिल्याचा दावा खोटा. या मारहाणीनंतर त्या वृद्ध व्यक्तीने स्वतःचे जीवन संपवल्याची अफवा पसरली आहे. हे खरे नाही. सध्या ते कल्याण येथे त्यांच्या मुलीच्या घरी आहे. या वृद्ध व्यक्तीने अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन केले. Bureau report, Star 1 Maharashtra News.
अस्सलाम वालेकुम. मेरा नाम अशरफ अली सैयद हुसैन है. मैं चालीसगांव का रहने वाला हूँ, हाजी हूँ. अल्हम्दुलिल्लाह, मैं हयात हूँ. आप लोग जो अपनी कौम वाले जो मेरे लिए फिक्र कर रहे हैं, मैं आपका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. और आप मेरे लिए आपने जो किया है, मैं हयात हूँ. आप कोई ऐसा गलत कदम ना उठाए, मैं आपसे इतनी इल्तिजा करता हूँ. और आपसे मैं अल्लाह से दुआ करता हूँ कि आप मैं हयात हूँ, अल्लाह ने मेरे को सब सही सलामत रखा है. ठीक है.